आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील काही जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेतोय. पाचगाव कळंबा यानंतर आज आपण पाहणार आहोत उचगाव, जो कोल करवीर तालुक्यातला अतिशय महत्वाचा आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघातला अतिशय महत्वाचा मतदारसंघ, जो दक्षिणेतला निकाल अनेकदा ठरवतो. खरं तर या भागात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा ओळखला जातो, कारण अनेक वर्षे काँग्रेसचे सरपंच या भागात निवडून येतात. सतेज पाटील यांचं वर्चस्व या भागात आहे, ऋतुराज पाटलांचं वर्चस्व आहे. पण अलीकडं भाजपनंही इथं मोठी ताकद तयार केलेली आहे. विधानसभेला त्याचा पुरावा मिळाला, कारण चार हजारावर लीड विधानसभेला अमल महाडिक यांना या परिसरात मिळालेला आहे. यामुळं आता उचगाव जिल्हा परिषदेला अतिशय महत्व आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदारसंघ सर्वसाधारण खुला आहे, त्यामुळे इच्छुकांची संख्या मोठी आहे. विशेषतः भाजपतर्फे इच्छुक जास्त आहेत, काँग्रेसच्या वतीनं इच्छुक कमी आहेत. ही लढत होणार आहे थेट भाजप आणि काँग्रेस, अर्थात महाडिक गट विरोधात सतेज पाटील यांच्यात. महाडिक गटाच्या वतीनं अनेक जण इच्छुक आहेत, सतेज पाटील यांच्या वतीनंही समर्थक त्यांचे इच्छुक आहेत. त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची याचा फैसला आता महाडिक आणि सतेज पाटील यांना करावा लागणार आहे. हे करत असताना बंडखोरी होऊ नये याची काळजी निश्चितपणे घ्यावी लागणार आहे. बंडखोरी टाळण्याच्या टाळण्यासाठी कदाचित जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक या मतदारसंघातून उतरण्याची चिन्हे आहेत, तशी चर्चा आहे. सध्या फक्त चर्चा आहे, निर्णय नाही. सध्या तरी भाजपकडून सहा ते सात जण इच्छुक आहेत, काँग्रेसकडून चार ते पाच जण इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे. गाव उचगाव मोठा आहे, जवळजवळ अठ्ठावीस हजार मतदार या गावात आहेत. गांधीनगरमधील नऊ हजार मतदार या मतदारसंघात आले आहेत आणि सरनोबतवाडीतील चार हजार मतदार आहेत. म्हणजे एकूण चाळीस हजारापेक्षा अधिक मतदारांचा हा मतदारसंघ आहे. या गतवेळी महेश चौगुले हे भाजपच्या वतीनं निवडून आले होते. आता सत्ता सरनोबतवाडीत ही काँग्रेसची आहे आणि उचगावमध्येही काँग्रेसची आहे. गांधीनगरात तीच अवस्था आहे. म्हणजे एकूणच काँग्रेसचा बालेकिल्ला हा आहे. सदस्य जास्त आहेत, सरपंच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अलीकडं काही प्रमाणात भाजपची ताकद वाढल्यामुळं आणि लाडकी बहीण असू दे किंवा विकास कामांच्या जोरावर भाजप या मतदारसंघात अधिक प्रभावी झाल्यामुळं बालेकिल्ला असलेल्या काँग्रेससमोर आता भाजपचा मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आता बंडखोरी होणार की एकास एक लढत होणार यावरच या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. प्रचंड चुरस आहे, ज्याला तिकीट त्याला आता महत्व येणार आहे. त्यामुळे या तिकिटासाठी सध्या महाडिक गटाकडं आणि काँग्रेसकडं म्हणजे सतेज आमदार सतेज पाटील यांच्याकडं प्रचंड दबावाचं राजकारण सुरू आहे किंवा वशिल्याचं राजकारण सुरू आहे. तरीही तिकीट ठरवताना महाडिक आणि पाटील या दोन्ही गटाला मोठं आव्हान उभं राहणार आहे. बघूया आता तिकीट कुणाला मिळणार, बंडखोरी कोण करणार हे लवकरच कळेल. सध्या तरी प्रत्येकाने मलाच तिकीट मिळेल हे गृहीत धरून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काहींनी मात्र कुणालाही तिकीट मिळालं तर आपण सोबत राहू असाही निर्णय घेतलेला आहे. हा चांगला निर्णय आहे, कारण राजकारणात असं फारसं घडत नाही. या उचगावमध्ये मात्र त्या संदर्भातल्या चर्चा सुरू आहेत. आपण दुसऱ्या टप्प्यात पाहूया की या मतदारसंघातले जे काही इच्छुक आहेत त्यांची नेमकी ताकद किती, त्यांचं काम किती, त्यांचं एकूण राजकारणातला अनुभव किती आणि कोणत्या ताकदीच्या जोरावर ते मैदानात उतरणार आहेत, कुठल्या पक्षातर्फे उतरणार आहेत. त्यामुळे पुढच्या टप्प्यात बघूया एकूण उमेदवारांची माहिती. पहिल्या टप्प्यात आपण या एकूण मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अशाच काही मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहोत. आपल्याला उत्सुकता असेल कोल्हापूरच्या राजकारणाची तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल, कारण आतापर्यंत गेल्या दीड वर्षात सत्याहत्तर बातम्यांचा अंदाज महाधुरळानं जो व्यक्त केला अंदाज, सत्याहत्तर बातम्यांचा अंदाज हा तंतोतंत खरा ठरलेला आहे. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल. आपण पुढच्या टप्प्यात पाहूया उमेदवारांची थोडक्यात माहिती. उचगाव जिल्हा परिषद तब्बल अनेक वर्षे या परिसरात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे इरफान मनेर. वीस वर्षे ग्रामपंचायत सदस्य, दोन वर्षे सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य, भूविकास बँकेचे संचालक अशा विविध पदावर अनेक वर्षे या परिसरात आपलं प्रभुत्व असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे इरफान मनेर, ज्यांनी या परिसरात शाळेच्या पंचावन्न इमारती बांधलेल्या आहेत, शाळा बांधल्या, खोल्या बांधलेल्या आहेत, तेरा अंगणवाडी बांधल्या आहेत, दोनशे त्रेचाळीस घरकुलं मंजूर झाले आहेत. आपल्या काळात एकोणीस कोटीची कामं इरफान मनेर यांनी केली आहेत आणि याच कामाच्या जोरावर इरफान मनेर हे जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीत उतरणार हे नक्की आहे. दुसरे आहेत कीर्तिकुमार बाळासाहेब मसुटे, माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत, वीस वर्षे समाजकारणात राजकारणात, आमदार सतेज पाटील यांच्यासोबत ते काम करतात आणि काँग्रेसच्या वतीनं कीर्तिकुमार मसुटे हे इच्छुक आहेत. तिसरे आहेत दत्तात्रय तोरसकर, गेले तीस वर्षे महाडिक गटासोबत आहेत, ते ग्रामपंचायत सदस्य होते, विवेकानंद पतसंस्थेचे चेअरमन आहेत, महालक्ष्मी कुरीस संस्थेचे ते संस्थेच्या माध्यमातून विविध आर्थिक मदत ते करतात. रक्तदान असू दे किंवा मोफत चष्मे वाटप असू दे, मोफत पाणी वाटप असू दे, अशा विविध विकास कामांच्या आणि मदतीच्या जोरावर आता हे तोरसकर मैदानात उतरणार आहेत.
राजेंद्र संकपाळ मोठं नाव आहे. त्यांच्या पत्नी शोभा संकपाळ या जिल्हा परिषद सदस्य होत्या. वडील अकरा वर्षे जिल्हा परिषद सदस्य होते, भाऊ सरपंच होते, वडील सरपंच होते. अनेकांना निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कमर्शियल बँकेचे ते संचाल संचालक आहेत. एकूण चांगला संपर्क, कामाच्या जोरावर आता राजेंद्र संकपाळ सुद्धा या मैदानात उतरणार आहेत. अमोल निगडे जे तीस वर्षे महाडिक गटात आहेत. अमल महाडिक यांच्या दोन वेळच्या विजयात त्यांचाही वाटा आहे, कारण या भागात मोठ्या प्रमाणात ते भाजपचं आणि महाडिक गटाचं काम करतायत. सात वर्षे कमर्शियल बँकेचे ते संचालक आहेत. महापूर आणि कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं होतं. मधुकर चौगले सतरा वर्षे समाजकारणात आहेत. शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम चांगलं आहे. विविध स्पर्धा ते घेतात, रक्तदान शिबिर घेतात. काँग्रेसच्या वतीनं ते इच्छुक आहेत. आरोग्य शिबिर असू दे किंवा हिंद माता वाचनालयाच्या वतीनं त्यांनी केलेले काम हे अतिशय चांगलं आहे. माणुसकीची भिंत कायम सुरू आहे, जा जो अतिशय चांगला उपक्रम हे राबवतात. अनिल शिंदे उचगावचे माजी सरपंच आहेत. वीस वर्षे ते सदस्य आहेत. बारा वर्षे पाणीपुरवठा खात्याचे ते सभापती होते. कोरोना काळात, महापूर काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. गावाला हागणदारी मुक्त योजनेत चांगलं बक्षीस त्यांनी मिळवून दिलं आहे. अनेक अंगणवाडीच्या इमारती त्यांनी बांधल्या. भाजपतर्फे ते सध्या इच्छुक आहेत. आणखीन एक नाव आहे अर्चना सतीश माळगे. सतीश माळगे जे आरपीआयचे जिल्हा सचिव आहेत, आठवले गटाचे, हौसाई आठवले चॅरिटेबल ट्रस्ट ते सचिव आहेत. त्यांच्या पत्नी अर्चना माळगे माळगे हे सुद्धा इच्छुक आहेत. ते पंचायत समितीला, पण पंचायत समितीला जर महायुतीनं उमेदवारी दिली नाही तर जिल्हा परिषदेला माळगे अर्चना माळगे हे उभारणार आहेत. वृक्षारोपण असू दे किंवा रक्तदान असू दे किंवा अन्य कामाच्या जोरावर पंचशील औद्योगिक मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थेचे ते चेअरमन आणि सचिव दोन्ही पद त्यांच्या घरात आहेत. ते या संस्थेच्या माध्यमातूनही त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. त्यामुळं महायुतीच्या वतीनं आपल्याला तिकीट मिळावं यासाठी आता ते प्रयत्नशील आहेत. एन डी वाईंगडे जे तीस वर्षे राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, अतिशय सामाजिक काम आहे त्यांचं चांगलं. एन डी ग्रुपच्या माध्यमातून सातत्यानं त्यांचं काम सुरू आहे. मोफत रुग्णवाहिका ते चालवतात. महाई सेवा केंद्राच्या वतीनं त्यांचा अतिशय चांगलं काम आहे. सरकारी योजना घरोघरी पोहोचविण्यात ते गेले अनेक वर्षे काम करत आहेत. रक्तदान शिबिर असू दे किंवा अन्य काही माध्यमातून त्यांचं काम सुरू आहे. म्हणजे इच्छुकांनी गेल्या काही महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. काहींचं काम अनेक अनेक वर्षे सुरूच आहे. त्यामुळं हे इच्छुक मोठ्या प्रमाणात त्यांची ताकद ते दाखवत आहेत. दिवाळीनंतर या इच्छुकांच्या प्रचाराला हळूहळू वेग आलेला आहे. आणखी पुढील महिन्यात हा वेग निश्चितपणे वाढणार हे नक्की आहे. सध्या तरी काही झालं तरी तिकीट आपल्याला मिळेल या दृष्टीनं सगळ्यांचा प्रयत्न आहे.
पाहूया आता बंडखोरी कोण करणार, तिकीट कोणाला मिळणार आणि तिकीट मिळाल्यानंतर विजयाचा झेंडा उचगावमध्ये कोण फडकवणार. बालेकिल्ला काँग्रेसचा, पण ताकद तयार झाली भाजपची, त्यामुळं भाजप आणि काँग्रेस अर्थात महाडिक गट विरोधात सतेज पाटील गट हा सामना रंगणार. खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक या सगळ्यांची भूमिका या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची आहे. या सगळ्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागणार आहे, कारण उचगाव हे कोल्हापूर शहराला लागून असलेलं गाव आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे राजकीय संवेदनशील गाव आहे. कारण सरपंच पदाच्या निवडणुकीत एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीन वेळा मतमोजणी झाली, तीन वेळा वेगवेगळा निकाल लागला. यामुळे या गावाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आता जिल्हा परिषदेत बघूया काय होते ते. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनल. धन्यवाद.